एकीकडे आपण बघतोय अजित पवार यांची सध्या यात्रा सुरू आहे आणि त्यांनी बुलेटवरनं शिर्डीमध्ये ही अशी रॅली काढली होती, त्यात फेरफटका मारलेला आहे. तर एका कार्यक्रमामध्ये थेट अजित पवारांच्या हातामध्ये धनुष्यबाण सुद्धा पाहायला मिळाले. सध्या आपण बघतोय जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याचा दौरा करत आहेत अजित पवार आणि त्यातच अजित पवार यांनी आधी बुलेटवरनं आपली स्वारी केलेली आहे, टपरीवरती चहा प्यायला आणि त्यानंतर हाती धनुष्यबाणही घेतलाय. धनुष्यबाण हाती घेत एक पोजही दिली आहे, फोटोसाठीची ही पोज देण्यात आली आणि त्यानंतर मिश्किल हास्यही बरंच काही बोलणार होतं. आमदार कोकाटे हे देखील त्यावेळेला त्यांच्या सोबत होते. तर एकीकडे आपण बघतोय ही शिवसन्मान यात्रेत वेगवेगळे स्वरूपात अजित पवार जे आहेत ते पाहायला मिळत आहेत आणि अजित पवारांचं एक वेगळं रूप हे सध्या पाहायला मिळतंय. एकतर गुलाबी रंगाचं जॅकेट महिला वर्गाला आणि महिला वर्गासाठी असणाऱ्या सर्व योजना या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय असं म्हणत महिला वर्ग मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीनं आकर्षित होईल यासाठीचे प्रयत्न हे अजित पवार गटाकडनं सुरू आहेत.